कसा आहे मग आपला घोडा? kala घोडा म्हणायचा, काळी मैना म्हणायचा, कमेंटमध्ये नक्की सांगा. जय श्रीराम पब्लिक, मी आपला sadashiv Sawant. आज आपण चाललो होतो घोडा खरेदी करण्यासाठी, म्हणजे बाईक खरेदी करण्यासाठी. गाडी काढली आणि थेट चाकूरच्या बस स्टँडमध्ये पोहोचलो. येणार होता आपला मित्र, त्याला घेऊन जायचं होतं लातूरला. इथे येतात आपले जुने मित्र पण भेटले, त्यांच्याशी थोडे गप्पा मारून घेतल्या. 2-3 गाड्या गेल्यानंतर फायनली आपला भाऊ पोहोचला. लगेच भावाला उचलला, निघालो लातूरच्या दिशेने. शोरूम मधून फोनावर फोन येत होते. आपल्या मित्राची फॅमिली शोरूम मध्ये अगोदरच पोहोचलेली होती. आपण पण आपली गाडी घेऊन 30 आणि 40च्या स्पीडने लातूरमध्ये पोहोचलो. विवेकानंद चौकात आल्यास तिथून थोडं समोर आल्यानंतर राईटला शोरूम मध्ये एंट्री मारली. खतरनाक मध्ये गाड्याचा ढीग लावलेला होता. त्यातली होती एक आपल्या मित्राची काळी मैना. पहिले तर 5-6 मॉडेलच्या गाड्या बघून घेतल्या. फायनली आपल्या मित्राला आणि त्याच्या फॅमिलीला ही मैना पसंत आली. मग उशीर न करता आपल्या भावानं पोत्यात आणलेला पैसा लगेच शोरूम वाल्याला देऊन टाकला. लगेच शोरूम वाले आमच्यावर भरोसा न ठेवता मिशन मधून पैसा मोजून घेतले. लगेच गाडीला किक मारली आणि शोरूम मधून बाहेर निघालो. गाडीच्या नादामध्ये सकाळपासून काहीच खाल्लं नसल्याने आपल्या भावाने हे ऐकतात आपल्या गोलाईमध्ये नेऊन छोटीशी ट्रीट दिली. एका वडापावनं काय होणार म्हणून लगेच दुसरा पण वडापाव मागून घेतला. आपलं पोट मोठं असल्याने यानं पण पोट भरलं नाही म्हणून लगेच दुसरीकडे आपल्या लातूरचे फेमस आस्करवाडी मिसळ भेळ खाण्यासाठी घेऊन आला. आपल्या बंटी भावानं तर दबाके 2 प्लेट खाऊन घेतले. एकच नंबर जेवण झालं. तिथे आपल्या ओळखीचे छोटेसे डॉगेश भाई पण होते, त्यांची भेट घेऊन आपण निघालो आपल्या गावाकडे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.